तुम्हा सर्वांचं Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर लाडक्या बहिणींची eKYC आता सुरू झालेली आहे. ज्यांची कोणाची eKYC राहिलेली असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला लाडकी बहीण योजना असं टाकायचं आहे. पहिली जी लिंक येईल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता सर्व लाडक्या बहिणींनी eKYC लवकरात लवकर करून घ्या. आता साईट सुरू झालेली आहे. तर ज्यांना कोणाला eKYC बद्दल काही अडचण जात असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती सर्व अपडेट्स बघायला मिळेल. तर तुम्हाला जे काही पॉपअप मेसेज दिसत आहे त्यावरती क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC करण्यासाठी येथे क्लिक करा. तर eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं प्रकारचं पेज ओपन होईल. तर आता ज्या लाडक्या बहिणींची eKYC करायचं आहे त्यांचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. कॅप्चा येईल, कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याचप्रमाणे आपण मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही OTP घ्यायचा आहे. तर आता तुम्ही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून, लॅपटॉप, कॉम्प्युटर कशाच्या माध्यमातून तुम्ही तुमची eKYC करू शकता. तर ही प्रोसेस सेमच राहणार आहे. सर्वप्रथम आपण जे काही इथं कॅप्चा जी इथं टाकून घेऊया. त्याचप्रमाणे आता ज्या लाडक्या बहिणींची eKYC करायची आहे, ज्या महिलांची eKYC करायची आहे त्यांचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. तर इथं आपण आपला जो काही आधार नंबर आहे कस्टमरचा इथं टाकून घेऊया. कस्टमरचा आधार नंबर टाकल्यानंतर इथून तुम्हाला OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं OTP जे आहे त्यांच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP जाईल. OTP देखील आपल्याला आलेला आहे. तर OTP ज्यांना आलेला नसेल तर तुम्ही डबल OTP पाठवू शकता, रिसेंट OTP करू शकता. तर कधी कधी मोबाईलचा डेटासुद्धा बंद राहते, त्यामुळे OTP येत नाही किंवा कोणाच्या ह्याच्यात बॅलन्स नसते, तर ते चेक करून घ्यायचं आहे. OTP आपल्याला आलेला आहे, OTP आपण टाकून घेतलेला आहे. सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता दुसरं पेज ओपन होईल, eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर यामध्ये तुम्हाला वडिलाचं किंवा पतीचं आधार कार्ड इथं टाकायचं आहे. दोघांपैकी कोणाचा आधार नंबर टाकला तरी चालेल, फक्त त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर इथं जो काही कॅप्चा येईल तर कॅप्चा टाकायचा आहे. तर तुम्हाला इथं कॅप्चा जर घेत नसेल तर तुम्हाला इथून कॅप्चा रिफ्रेश करायचा आहे. मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर पुन्हा आपण जे की त्यांच्या वडिलाचं किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाकून घेऊया. तर इथं जे पतीचा आधार नंबर इथं टाकून घेऊया. जर तुमच्याकडे पतीचं नसेल तर वडिलांचा आधार नंबर टाकून त्यांच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP घेतला तरी चालेल. तर कधी कधी असं एरर येते, तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही, पुन्हा प्रोसेस करायची आहे. कधी कधी साईट वर्क करत नाही, तर आता साईट व्यवस्थित सुरू झालेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर OTP send झालेला आहे. जे की तुम्ही वडिलाचा किंवा पतीचा तुम्ही आधार कार्ड टाकलेलं असेल तर त्यावरती एक OTP गेलेला असेल. OTP देखील आपल्याला आलेला आहे. तर OTP तुम्हाला इथं टाकायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर OTP आपण टाकून घेऊया. Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला सर्व लाडक्या बहिणीबद्दल अपडेट्स बघायला मिळेल. सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला ज्या कोणाचा तुम्ही आधार नंबर टाकलेला होता त्यांचं नाव तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर जातीचा वर्ग, त्यामध्ये अनुसूचित जाती आहे, अनुसूचित जमाती आहे, इतर मागासवर्गीय आहे, विमुक्त भटकत्या जाती आहे, तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, तुमचा कोणता इथे. तर आता तुम्हाला इथं दोन ऑप्शन दिसतील, इथं होय करायचं की नाही. तर आता इथं तुम्हाला जे काही जातीचा प्रवर्ग तुम्हाला दिसेल, भटकते जाती आहे, ड आहे, क आहे, ते तुम्हाला ब आहे, अ आहे, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं, किंवा विशेष मागासवर्गीय किंवा सर्वसामान्य ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं जे आपण इतर जे करूया OBC, तर इथं केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल की तुम्ही हे जे माहिती इथून चेक करून घ्यायची आहे. तर इथं दोन्ही ऑप्शन तुम्हाला होय करायचे आहे. काय करायचे आहे? दोन्ही ऑप्शन तुम्हाला होय करायचे आहे. तुम्हाला इथं एकही ऑप्शन नाही करायचं नाही, दोन्ही ऑप्शन तुम्हाला होयच करायचं आहे. तर इथं दोन्ही ऑप्शन इथं हो करून घेऊ. त्यानंतर माझ्या कुटुंबामध्ये मी एकच व्यक्ती आहे की ज्या योजनेचा लाभ घेत आहे, तर हो ते सुद्धा होच करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य कर्मचारी जे काही सरकारी विभागामध्ये त्याचप्रमाणे सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा जे काही निवृत्तीवेतन घेत नाही, तर हो वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे. तर दोन्ही ऑप्शन होच करायचे आहे. ॲक्सेप्ट करा, सबमिटवरती क्लिक करा. काही अडचण जात असेल तर कमेंट करून नक्की सांगा. क्लिक केल्यानंतर तुमची eKYC तर सक्सेसफुली होऊन जाईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही लाडकी बहीण योजनेचे KYC करू शकता. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.